नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण एक वाळवणाचा प्रकार बघतोय आणि तो म्हणजे चिकोड्या. पण चिकोड्या म्हणजे कशा, त्याला जाळीच्या चिकोड्या असंही म्हणतात. साबुदाण्याच्या चिकोड्या बऱ्याच प्रकाराने करतात. जे साबुदाणा म्हणजे शिजवून करतात की म्हणजे असं चमच्याने आपण घालतो त्या करतात, किंवा बटाटा घालून सुद्धा करतात. पण मी आज ज्या दाखवणार आहे तुम्हाला त्या वाफवून दाखवणार आहे जाळीच्या चिकोड्या, डिशमध्ये करतात त्या. त्या मी आज कशा करतात ते मी तुम्हाला आज दाखवते. तर ह्या चिकोड्या करण्यासाठी हा मी साबुदाणा रात्रीच भिजवला होता आणि 2-3 पाणी घालून चांगला कुस्करून धुवायचा आणि सगळं पाणी त्यातलं काढून टाकायचं, कारण हा असा मोकळा झाला पाहिजे. हा मी रात्रीच धुवून ठेवला बघा, असा प्रत्येक दाणा वेगळा वेगळा झाला पाहिजे तरच ती आपण डिशमध्ये जेव्हा वाफवतो तेव्हा त्याला ती अशी जाळी जाळी दिसते. तर आता हा साबुदाणा मी आता मोकळा करून घेणार आहे सगळा आणि मग त्याच्यात आपल्याला जिरं आणि मीठ घालायचं आहे. आपण सगळं पाणी त्यातलं काढून टाकलं होतं की नाही, त्यामुळे हा असा मोकळा होतो, अगदी दाणा दाणा मोकळा होतो. आता आपण हे साबुदाण्यामध्ये जिरं घालूया. हे साधारण चमचाभर आहे. तुम्ही जिरं उपासाला खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल. आणि आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. जसा साबुदाणा तुमचा असेल त्याप्रमाणे तुम्ही चवीने मीठ घाला. आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया. मीठसुद्धा अगदी खूप घालायचं नाही, एकदम लाईट चव आली पाहिजे त्याला, आपण जेव्हा तळून खातो की नाही तेव्हा. मी आता मीठ आणि जिरं घालून झाल्यावर आता मी या डिशमध्ये साबुदाणा घालून घेणार आहे. पण त्याच्या आधी मी हा स्टीमर तापत ठेवलेला आहे, कारण आपल्याला स्टीम करायची आहे. आणि ह्या डिश आहेत, तर ह्या डिश मी सेटच घेतला होता 12 डिशचा. खूप वर्ष मी ह्या अशा करते, दरवर्षी करते आणि त्यामुळे हा सेटच आहे माझ्याकडे. आणि हे तूप आता आपण ह्या डिशला लावून घेऊया, म्हणजे साबुदाणा त्याला चिकटत नाही. आणि तुमच्याकडे समजा अशा सारख्या डिश नसल्या तर तुम्ही कुठल्याही लहान मोठ्या आपल्याकडे डिश असतातच, त्या घेऊन जरी केल्या तरी काही हरकत नाही. पण ह्या अशा असल्या की एक साईजच्या होतात एवढंच. कशातही उकडला तरी तो उकडला जाणारच आहे. लहान डिश आपल्याकडे असतातच, पण हा माझा सेट आहे एवढंच. सगळ्या सारख्या आहेत आणि 12 डिश आहेत. मला सगळ्याची अशी आवड आहे म्हणून मी ह्या किती वर्ष झाली या डिश घेऊन, दरवर्षी मी ह्याच्यातच करते. याला तुपाचा हात आपण लावून घेतोय.
आता या डिशला सगळ्या मी तूप लावून घेतलं. आता आपण थोडा थोडा साबुदाणा याच्यात टाकायचा आणि असा नुसता बोटाने सारखा करायचा. हा बघा, बाकी काहीच करायचं नाही आहे. हे बघा, असा दाबला ना की तो सेट होतो बरोबर. जरा हलक्या हाताने असं असं करा, हलक्या हाताने म्हणजे बोटाने असा करायचा, म्हणजे तो सेट होतो छानपैकी. काही कठीण नाही आहे त्याच्यात. असा जर तुम्ही चांगला त्याच्यात पसरला असा सिंगल साबुदाणा तर ते तळल्यानंतर छान जाळीदार ती चिकोडी दिसते. शक्यतो साबुदाणा एकावर एक येणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे बोटाने साधारण नुसता असा हे केला ना प्रेस, हे बघा जास्त दाबायचं नाही जोरात, की तो आपाप मधला साबुदाणा आपाप पुढे पुढे जातो. हे बघा, एकदम सोपे आहेत करायला. आता मी या डिश भरून घेते सगळ्या आणि मग आपण स्टीम करायला ठेवूया. स्टीमरमधलं पाणी आता उकळलेलं आहे. आता आपण ह्या डिश वाफवायला ठेवूया. आपल्या राहतील तेवढ्या ठेवायच्या, असं काही त्याला प्रमाण नाही ठेवायच्या, जसं ॲडजस्ट होईल डिश तशा ठेवायच्या. आता तुमच्या लहान मोठ्या जशा डिश असतील ना तशाच ॲडजस्ट होणार ना, त्यामुळे अशा दोन याच्यावर एक ठेवली चालते, तरी स्टीम होतं ते. हे बघा, मस्त ॲडजस्ट झालं. आता आपण झाकण ठेवूया. आता ही आपण क्वांटिटी जास्त ठेवली आहे, म्हणजे 12 डिश तर मी 12ही ह्याच्यात राहिल्या म्हणून मी ठेवलेत, तर आपण साधारण कमीत कमी 10-12 मिनटं हे वाफवायलाच पाहिजे, म्हणजे त्या चांगल्या शिजतील. आणि ट्रान्सपरंट झाला पाहिजे साबुदाणा, म्हणजे असा आत्ता कसा हा पांढरा स्वच्छ आहे तसा तो त्याचा कलर बदलतो शिजल्यावर, तसा तो झाला पाहिजे. हे मी आता वाफायला ठेवल्यावर गॅस आपण मोठाच ठेवलेला आहे, मोठ्या गॅसवरच ते वाफून घ्यायचं. 10-12 मिनटं तर झालेत, आता आपण झाकण काढून बघूया. हा बघा, आता आधी पांढरा होता की नाही एकदम, आता थोडा पारदर्शी तो झालेला आहे. अशा प्रकारे ह्या चिकोड्या वाफून घ्यायच्या. आता ह्या डिश मी एका ताटातच अशा काढून घेते, कारण आपल्याला वाळत टाकायचे की नाही, मग एकच डिश कशी नेणार, मग एकदम सगळे आपण वाळत टाकायला नेऊ शकतो.
म्हणून अशा एका ताटातच काढून घेते मी. ते काय अगदी गरम सोडवायच्या नाहीत, पण तरी पण तिथे आपण घेऊन गेलो की लगेच हळूहळू एकक एकक तुपाच्या हाताने काढायला सुरुवात करायची. हलकी त्याची वाफ गेली पाहिजे, म्हणजे ती पटकन सुटते. हे बघा, अशा ताटात काढल्या की न्यायला आपल्याला बऱ्या पडतात. हे बघा, हाताला मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि आता ही अशी हळूहळू डिश अशी वाकडी करायची. ही बघा, आणि आळी अशी सोडवून घ्यायची. ही बघा, अशी धरायची चार बोटावर आणि अंगठ्याने सोडवायची. ही बघा, अशा निघतात, एकदम सुंदर निघतात. हे बघा, ही अशी आहे ना, अशी जशी आपण फेणी कशी काढतो तांदूळाची, त्याच पद्धतीने काढायच्या. अंगठ्याने असं सोडवायची आणि चार बोटावर घ्यायची. हे बघा, आणि डिशला ही अजिबात चिकटत नाही, कारण आपण तुपाचा हात तर लावलेलाच आहे ना डिशला. हे बघा, आपण चीक शिजवून ज्या करतो की नाही, पातळ चमच्याने घालतो, त्याच्यापेक्षा ह्या वाळाला जरा सोप्या पडतात, कारण ह्याच्यात पाण्याचा अंश कमी असतो, म्हणून ह्या लवकर वाळतात. अशाच प्रकारे बाकीच्या साबुदाण्याच्या पण मी आता ह्या या पद्धतीनेच करून घेते. हे बघा, मस्त सुटतात अगदी. आता त्याच तुपाच्या हाताने अशी डिश ही थोडी बोटाने साफ करून घ्यायची. ही बघा, आता ही आपण डिश काढलेली आहे चिकोडियातली आणि ही बोटाने आपण सारखी केली, ही डिश साफ केली म्हणजे परतचा साबुदाणा आपण त्याला चिकटत नाही. अशा सगळ्या हे करून घ्यायच्या.
हे बघा, या सगळ्या आता आपल्या चिकोड्या करून झाल्या. आता आपण हे 2-4 दिवस चांगल्या उन्हात, कडक उन्हात वाळवायचेत आणि नंतर मी तुम्हाला तळून दाखवीन. या आपण जाळीच्या चिकोड्या केल्या त्या मी आता 2 दिवस चांगल्या कडक उन्हामध्ये खडखडीत वाळवून घेतलेत आणि आता त्या मी तुम्हाला तळून दाखवते. आपल्याला या वर्षभर टिकवायच्या असतात, त्यामुळे या चांगल्या कडक उन्हामध्ये अशा वाळवून घ्यायच्या. या बघा अशा होतात वाळल्यावर, मस्त वाळलेल्या आहेत या आणि तरच या वर्षभर टिकतात. चिकोड्या तळण्यासाठी हे मी तेल तापत ठेवलं आहे. हे आता चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण चिकोडी त्याच्यामध्ये टाकून तळूया. अशी थोडी दाबून घ्यायची म्हणजे मग ती फुलते. ही बघा अशी ही तेलात टाकल्यावर फुलते चांगली. दाबून दाबून ही अशी तळावी लागते, अशी पापडासारखी पटकन वर येत नाही. आणि साबुदाणा हल्ली असतो मोठा आणि तो चांगला पोटामध्ये तळला गेला पाहिजे चिकोडीच्या, म्हणजे म्हणून मग तो चांगला दाबून दाबून तळायची, नाही तर काही वेळेला हात कच्चट राहतो साबुदाणा. ही बघा ती आपली चिकोडी आहे त्याच्यापेक्षा ही दुप्पट तिप्पट होते चांगली तळून. आणि अशी उलटी पण करायला हरकत नाही, कारण वरचा पण साबुदाणा म्हणजे पटकन तळला जातो. अशा मे महिन्यात आपण चिकोड्या करून ठेवाव्या आणि त्या उन्हामध्ये चांगल्या वाळवल्या मात्र पाहिजेत आणि त्या वर्षभर टिकतात आणि हवी तेवढा आपल्याला उपासाला पण म्हणजे चालतेच. आणि एरवीसुद्धा आपल्याला असं वाटलं काही खावं तर मग आपण तळूनसुद्धा खाऊ शकतो आणि कमीत कमी मेहनतीमध्ये मस्त होतात. आपण चमच्याने चिकोड्या करतोच की नाही पातळ चीक करून, त्याच्यापेक्षा ह्या साबुदाणा सबन सबन राहतो आणि खायला पण मजा वाटते.
हे बघा, ही आपण वाळवून झाल्यावरची आहे आणि ही तळल्यावरची आहे. आणि कसा टमटमीत साबुदाणा फुललाय बघा, मस्त साबुदाणा फुलतो. हे बघा फरक, हा साबुदाणा बघा आणि हा साबुदाणा बघा, अगदी मोत्यासारखा छान दिसतो की नाही, पांढरा शुभ्र. आता मी ही तुम्हाला तोडूनही दाखवते, किती छान फुलली आहे बघा. हे बघा, 3 तुकडे झाले 2 करता करता. आणि हे बघा, हा बघा प्रत्येक साबुदाणा सुद्धा किती छान फुलला आहे. आणि आता हा पण तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आतपर्यंत छान तळला गेलाय. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला चिकोड्यांचा? चिकोड्या चिकोड्या म्हणजे चिकाच्या पण करतात आणि अशा पण करतात, पण चिकाच्या ह्याच्यापेक्षा या दिसायला किती सुंदर दिसतात आणि खायला पण अशी हातात पकडून मजा वाटते. आहे ना मस्त सोपी रेसिपी. तुम्ही करत असालच, पण नसेल केल्या कधी तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही आवडतील. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.